THE बहुजन आवाज। नमस्कार, मी सदानंद खिल्लारे. आपण पाहतात THE बहुजन आवाज. आज आपण उपस्थित आहोत DARWHA शहरामध्ये आणि माझ्यासोबत डॉक्टर बाबुसिंग चव्हाण उपस्थित आहे. चित्रपटसृष्टीमध्ये बरेचदा त्यांनी काम केलेलं आहे. बरेच सिनेमामध्ये, मराठी असो वा हिंदी सिनेमा असो, अशा एकूण हिंदी आणि मराठी चित्रपटसृष्टीमध्ये त्यांनी अनेकदा काम केलेलं आहे. आपण हा त्यांचा जीवन प्रवास, चित्रपटसृष्टीतील त्यांचा हा प्रवास उलगडूया आणि थेट त्यांच्याशी आपण संवाद साधूया, त्यांच्याकडूनच ह्या प्रवासाबद्दल जाणून घेऊया. तर आपलं स्वागत आहे सर आमच्या चॅनलमध्ये.
नमस्कार.
तर काय सांगायला, आम्ही ज्याप्रमाणे आपलं परिचय करून दिला की आपण हिंदी आणि मराठी चित्रपटसृष्टीमध्ये काम केलं, तर एकूण कसा प्रवास चालू झाला होता आणि कसा आपण हा प्रवास पार केला, कसा अनुभव आहे आपला, याविषयी सांगा.
माझ्या चित्रपटाविषयी फार खडतर प्रवास आहे. खूप खूप कठीण काम केलं आहे. माझ्या खास गावामध्ये वळसा, वळसा देऊळगाव, DARWHA तालुक्यात वळसा देऊळगाव. त्यावेळी दारण वळसा दारण पिक्चर चित्रपट पाहायला येत जाऊ. ते चित्रपट पाहून खूप छंद आला. अशी
हे साधारणतः कोण्या वर्षीची गोष्ट असेल?
हे 1971, 1971मध्ये मी नवव्या वर्गात होतो. त्या चित्रपटात खूप पाहता चित्रपटात काम करण्याची इच्छा झाली. मग मी असं एक मित्र आला, म्हणजे तुम्हाला खूप इच्छा आहे चित्रपटात काम करायची, ते पुन्हा फिल्म इन्स्टिट्यूट आहे, पुन्हा गव्हर्नमेंटची फिल्म इन्स्टिट्यूट, त्याचा ॲड्रेस देतो तुम्हाला. मी तिचा अर्ज केला, माझी निवड झाली त्या चित्रपट तिच्या इन्स्टिट्यूटमध्ये, गव्हर्नमेंट इन्स्टिट्यूटमध्ये काम कलाकार म्हणून काम करण्याची. पण असं का होतं त्यावेळेस की एक शिक्षण होतं आणि घरची परिस्थिती फार हलाखीची होती.
बरं, एकूणच मग आपल्या घरची परिस्थिती त्यावेळेची कशा प्रकारची होती याविषयी सांगा.
त्या परिस्थितीमध्ये सर्व माझं शिक्षण होतं, आईवडील शेतकरी शेतमजूर होते.
आपल्या घरामध्ये एकूण किती सदस्य होते, काय होते, त्याविषयी सांगा ना.
माझ्या घरामध्ये 2 बहिणी, 2 भाऊ, आई वडील इथे होतं. पण सर्व आपापल्या कामानिमित्त होते, त्यामुळे प्रवास कठीण होता, परिस्थिती खराब होती, त्यामुळे <clears throat> चित्रपटात जाऊ शकलो नाही. मग पुन्हा मग काय केलं मी की कॉलेजला गेलो. कॉलेजमध्ये
आपलं महाविद्यालयीन शिक्षण कुठं झालं, काय झालं?
माझं महाविद्यालय मुंगसाजी महाराज महाविद्यालय DARWHA येथे शिक्षण झालं. BComपर्यंत शिक्षण केलं आणि मग ड्रामा नाटकमध्ये काम करायचो. गॅदरिंगमध्ये खूप हौस होती काम करायची. कोण भेटते का नाटकवाला, कोण भेटते का, पाच पाच आम्ही.
बरं, हे जे चित्रपटाची किंवा नाटकामध्ये काम करण्याची जे तुम्हाला आवड निर्माण झाली, तर कशा प्रकारची आवड निर्माण झाली आणि कसं काय आवड तुम्ही यामध्ये जोपासली?
हां, म्हणजे चित्रपट बघून खूप आवड झाली, चित्रपटात काम करायची इच्छा झाली. मग चित्रपटात काम करण्यासाठी काहीतरी नाटक पाहिजे, ड्रामा पाहिजे, काय माहिती पाहिजे, अनुभव पाहिजे. मग मी कोण नाटकमध्ये ड्रामामध्ये काम केलं, कॉलेजच्या गॅदरिंगमध्ये काम केलं. मग असं करता करता मग मी <clears throat> college पूर्ण झाल्यावर फौजमध्ये CRPमध्ये गेलो. CRPमध्ये 7 वर्ष नोकरी केली. दिल्ली, नागालँड, पंजाब, आसाम, जम्मू काश्मीर या ठिकाणी सेवा देत देत आलो आणि 7 वर्षानंतर राजीनामा दिला. मग पुन्हा आरोग्य खात्यात आलो.
तर आरोग्य खात्यात आपण कधी नोकरीला लागले, कधी सेवेला लागले याविषयी सांगा.
मी आरोग्य खात्यामध्ये 1984मध्ये लागलो. पहिली अपॉइंटमेंट माझी प्राथमिक आरोग्य लोणवेळ इथं लागलो. त्यानंतर मग प्रमोशन होत गेलं, तालुका आरोग्य पर्यवेक्षक झालो. तालुका आरोग्य पर्यवेक्षक. माझ्याकडे 2 तालुके होते, पुसद आणि उमरखेड. त्यानंतर मग
मग या चित्रपटसृष्टीकडे कसे वळला तुम्ही, तुमचा संपर्क कसा आला याविषयी सांगा ना.
माझ्या संपर्कमध्ये माझा मित्र होता राजेश सोनी डायरेक्टर, तो आपल्याकडे यवतमाळ जिल्ह्याचा दिगरचा आहे, दिगरचा. तो बऱ्याच वर्षापासून ते स्ट्रगल करत होता. त्याबरोबर त्यांना म्हटलं मी, जब मौका आएंगे तब बुलाएंगे बोले. असं करत करत मग माझा मित्र सुभाष काळे लागचा, त्याला खूप चित्रपट बनवायची हौस होती. मग मी एक दिवस गेलो मुंबईला, 2 ट्राय केलं.
हो, तर मग कशी संधी मिळाली आपणाला?
हां, मग संधी भेटली. 6 वर्ष आलो तर मुंबईला संधी भेटली नाही. मग घरी आलो, पुन्हा मग ड्युटी करून आलो.
मग नेमकी कोण्या चित्रपटामध्ये संधी मिळाली याविषयी सांगा.
मग आईची आजी आई आई म्हणे तू जा बाळा म्हणे, तू जा म्हणे, तुझं काम कर म्हणे, माझी ईश्वर आहे म्हणे माझ्यासोबत, मी पाहते म्हणे, तुझं तू पाहा म्हणे. मग मी पुन्हा गेलो, पुन्हा माझे हे चित्रपट काम मिळालं नाही मला. पुन्हा पूर्ण निराश होऊन परत आलो. पुन्हा केव्हा आलो, पण पुन्हा एक दिवस अशी आठवण आली.
पहिला चित्रपट कोणता होता, काय सांगाल?
हां, माझा पहिला चित्रपट होता डाकूराणी. डाकूराणीमध्ये राजेश सोनी मला फोन आला त्याचा.
त्याचे डायरेक्टर, दिग्दर्शक वगैरे?
त्या चित्रपटात काम करण्याने सर्वात पहिले मुंबई राहते ठिकाण योग्य पाहते. राहते ठिकाण कुठं नाते नाही, कोण नव्हते. मग मी संजय भाऊ राठोड आपले मंत्री, पालकमंत्री यांच्या रूममध्ये राहिलो. त्यांच्या रूममध्ये पाहून स्ट्रगल केलो. इकडे जाय, डायरेक्टरकडे जाय, त्या प्रोड्युसरकडे जाय, त्या पत्त्यावर जाय, तिथे स्ट्रगल, तिथे विचारा, तिथे काम भेटे काय, इकडे पहा, असं करता करता मग एक दिवस फोन आला म्हणजे रात्री डायरेक्टरचा. म्हणजे तुम काम मिल गया बोले, तुम डायरेक्टर डाकूरानी फिल्म है, आप आ जाइए सुबह 5 बजे ये फिल्मिस्तान में, फिल्मिस्तान स्टूडियो में आ जाओ, आपको काम दिया जाएगा.
तर मग एकूणच आपण सांगत आहात की पहिला जो चित्रपट होता आपला डाकूराणी, या चित्रपटामध्ये आपल्याला संधी मिळाली. एकूणच या चित्रपटाचं चित्रीकरण वगैरे किती दिवस चाललं आणि कुठं कुठं याचं चित्रीकरण झालं याविषयी सांगा.
या चित्रपटात चित्रीकरण झालं फिल्मी सिटी गोरेगाव, त्यानंतर फिल्मिस्तान मुंबई, त्यानंतर एअरसेल स्टुडिओ तुर्भे या ठिकाणी 15 दिवस लोकेशन होतं, 15 दिवस शेड्यूल होतं, त्या 15 दिवस काम केलं. मग त्यानंतर मग
यातून मग आपल्याला मानधन वगैरे काय मिळायचं, काय कसं काय सांगाल?
मानधन ते ठरवत होते आपण, मला आठवतं जे मानधन ते मान्य होतं, तरी मला त्यावेळेस 25,000 रुपये रोज पर डे भेटत होतं, 25,000 पर डे. नवीन कलाकार होतो ना, त्यामुळे पैशाच्या वेळ होती.
आणि मग आपण पाहतो आहे की मागं हा फोटोसुद्धा दिसत आहे. चित्रपटसृष्टीतील महान नायक धर्मेंद्र यांच्यासोबत आपण दिसत आहात. तर या फोटोमागची काही कहाणी सांगा ना, कसा काय आपला संपर्क आला याविषयी सांगा.
पहा, मला धर्मेंद्रशी खूप आपुलकी होती की देवा करून भगवान ईश्वर करून मला धर्मेंद्रसमोर काम करायची इच्छा होतं. मग एक दिवस खरोखर आला, धर्मेंद्रसमोर काम करायची इच्छा पूर्ण झाली. शिवाकाई साहेब चित्रपट भेटला आणि धर्मेंद्रसोबत आमने सामने डायलॉग बोलण्याची.
ह्या पूर्ण चित्रपटामध्ये आपण काम केलं का?
हो, पूर्ण चित्रामध्ये काम केलं. हो.
आणि रिलीज सुद्धा झाला.
रिलीजसुद्धा झालं. शिवा का चित्रपट शिवा का साहेब, याच्यामध्ये धर्मेंद्रजी, मोहनजी, मोहन जोशीजी, दीपक शिर्के, हेमंत बिर्जे, दर्जा मुराद, बरेच कलाकार होते.
एकूणच जर पाहिलं तर संपूर्ण दिग्गज कलाकारासोबत आपण काम केलं शिवा का इन्साफ या चित्रपटामध्ये. तर या चित्रपटात आणि या संपूर्ण कलाकारासोबत राहण्याचा कसा काय अनुभव होता, काय अनुभव होता याविषयी सांगा.
त्यांच्यासोबत खूप राहण्याचा अनुभव चांगला होता.
धर्मेंद्रजीचा.
हां, ते भेदभाव करत नव्हते. कुठं काही चुकलं सांगत होते, बरं बेटा ऐसा नाही ऐसा, भैया ऐसा करो ऐसा करो, समजून सांगायचे बिचारे. सर्व कलाकार दिग्गज कलाकार, माझ्यापेक्षा खूप सिनियर आणि दिग्गज कलाकार होते, पण त्यांनी मला चांगली वागणूक दिली. कोणते
नवीन कलाकार म्हणून आपल्याला तसं जाणवू दिलं नाही. आणि वागणूक कशा प्रकारची होती?
चांगल्या प्रकारे वागणूक होती. अशी नवीन आम्हाला असं समजले नाही ते. ते कलाकार सर्व कलाकार सोबत चांगले समजायचे. त्यांनी राहणीमान, आपलं राहणीमान बोलणं चांगलं छान होतं सर्व.
धर्मेंद्र असो, रजा मुराद असो किंवा मग हेमंत बिर्जे आणि असे अनेक दिग्गज कलाकारासोबत आपण काम केल्याचं सांगितलं. तर यानंतर मग चित्रपटसृष्टीचा प्रवास कसा सुरू झाला, इतर चित्रपटाविषयी सांगा.
यानंतर मग डाकूराणी भेटला, नंतर शिवाकाई साहेब मिळाला, त्यानंतर जिंदगी और मौत जोगिंदर, खूप सिनियर कलाकार आहे जोगिंदर, महान कलाकार आहे, ते आज नाही, जिवंत नाही आहे, त्यांच्यासोबत काम करायची संधी मिळाली. त्यानंतर मला असं वाटलं की चला बा म्हणून आपण सर्व भाषेचे चित्रपट केले, मराठी केले, हिंदी केले, आपण बंजारा का नाही करावा. मग माझे मित्र सुभाष काळे मुंबईला राहतात, बिल्डर आहे ते, त्यांचा मोठं स्टुडिओ आहे मुंबईला. त्यांना सांगितलं म्हणून आपण कोण बंजारा आतापर्यंत बंजारा भाषेमध्ये चित्रपट बनला नाही आहे, आपण असं एक एक विषय घेऊ, आपण बंजारा चित्रपट बनवायचा. मग आम्ही स्टोरी जुळवाजुळव केली, मग बजेट बनवलं, त्या मग भेनेर माया हा बंजारा चित्रपट कौटुंबिक चित्रपट बनवला. ते खूप चांगला चित्रपट DARWHAमध्ये लागला, दिघसला लागला, मानवला लागला, मंगरूळ लागला, माहूर लागला, पुसद लागला, नेर लागला, बऱ्याच ठिकाणी चालला, चांगली कमाई केली पिक्चरनं.
आपण सांगितलं की ज्याप्रमाणे आपण हिंदी चित्रपटामध्ये काम केलं, सोबतच प्रादेशिक भाषामधला बंजारा चित्रपट, बंजारा भाषेतील चित्रपट आपण भेनेर माया यामध्ये सुद्धा काम केलं. तर एकूणच हिंदी चित्रपट आणि बंजारा चित्रपट, प्रादेशिक चित्रपट यामधला आपला फरक काय वाटला आणि चित्रपट करत असताना कोण्या चित्रपटामध्ये जास्त मजा आली?
<clears throat> हे बंजाराचे, हे भेनेर माया हा चित्रपट भारतातला पहिला चित्रपट आहे. भारतातला बंजारा भाषेतला पहिला चित्रपट.
बंजारा भाषेतील,
आता बंजारा भाषेत चित्रपट निघाले, नंतर निघाले बरेच बरेच निघाले, पण हा पहिला चित्रपट आहे. हिंदी आणि बंजारा भाषेमध्ये दोन चित्रपट समान आहे. कलाकारी कला कुठे असो, कोणत्या भाषेत असो, काय असो, सर्व समान असते, त्यामुळे भेदभाव नसते, काही अडचण नसते.
तर एकूणच जर आपण पाहिलं तर आपण साधारणतः आतापर्यंत किती चित्रपटामध्ये काम केलं?
आता म्हणे 5 ते 7 चित्रपट आणि एक सिरियल होती मराठी, दामिनी.
तर ते मग मालिका कशी काय मिळाली आपल्याला, या विषयाची मग कहाणी सांगा ना.
मी स्टुडिओला गेलो, माझा मित्र होता छगन पवार, आम्ही दोघे गेलो कामाच्या शोधात. एका एका पत्ता दिला की हे व्यक्ती आहे, याच्याकडे जा तुम्ही, तुम्हाला काम मिळेल. आम्ही स्टुडिओमध्ये गेलो. नंतर म्हटलं आम्ही त्याला फोटो वगैरे दिले, फोटो फोटो ठेवून द्या म्हणे तुम्ही, आम्ही सिलेक्शन झालं तुम्हाला बोलावतो. लगेच आम्ही गेटपर्यंत आलो, मागून एक व्यक्ती बोलावलं, चला चला म्हणे, तुम्हाला काम काम मिळालं म्हणे, चित्रपटात काम करा. लगेच 2 मिनिटातच मग गेलो, मग कपडे वगैरे टाकले, वकिलाचे कपडे त्याने परिधान केले कपडे आणि शूटिंग चालू झाली.
त्याच्यामध्ये कायचा रोल होता आपला?
माझी वकिलाची भूमिका होती, वकिलाची. हां.
तर एकूणच आपण पाहतो आहे की आपण सांगितलं की 5-6 चित्रपटामध्ये आपण काम केलं आणि हिंदी असो किंवा मराठी चित्रपट असो यामध्ये आपण काम केलं. तर आता सध्या परिस्थितीमध्ये आपण कोण्या चित्रपटाशी जुळून आहात का किंवा कोण्या मालिकेशी जुळून आहात का, याविषयी सांगा.
सध्या कोणी जुळू नाही, कारण काय झालं की काही बरेच छोटे मोठे चित्रपट केले.
भविष्यामध्ये आपण काही करण्याची इच्छा?
नाही, इच्छा खूप होती, पण झाला 2021मध्ये माझ्या पिताचं ऑपरेशन झालं आणि मला 2 वेळा अटॅक आले. त्यामुळे माझ्या बोलण्याचं टोनिंग स्पष्ट, माझा उच्चार स्पष्ट निघत नाही. मी काय बोलतो तुम्हाला समजत नाही. म्हणजे उच्चार ते अटॅकमुळे माझं ते जीभ जाडी झाली, टोन निघत नाही, त्यामुळे प्रॉब्लेम आलं. त्यामुळे डायलॉग म्हणताना डायलॉगमुळे अडचण, डायलॉगची अडचण येते, म्हणून माझ्या हातून चित्रपट, सिरियल, मालिका सर्व केल्या आहे. काही काम करू शकत नाही मी.
तर हे होते बाबूसिंग चव्हाण, डॉक्टर बाबूसिंग चव्हाण. DARWHA शहरामध्ये राहतात आणि बरेचशा चित्रपटामध्ये काम केलेलं आहे. त्यांनी सांगितलं की चित्रपटसृष्टीमधील धर्मेंद्र, रजा मुराद, हेमंत बिर्जे असे दिग्गज कलाकारासोबत त्यांनी काम केलेलं आहे, त्यांना संधी मिळालेली आहे. तर आता आपण पाहतो आहे की नवीन जे तरुण आणि तरुणी मुंबईच्या दिशेने चित्रपटामध्ये काम करण्यासाठी जात आहे, तर त्यांना काय सल्ला द्याल?
त्यांना माझा एकच सल्ला आहे की चित्रपटात काम करणे योग्य निवड करायची, योग्य ठिकाण पाहायचं, योग्य डायरेक्टर पाहायचं. कारण आजकाल खूप पिक्चरमध्ये काम करायला खूप फ्रॉड होते, खूप फ्रॉड करतात डायरेक्टर लोक, प्रोड्युसर लोक फ्रॉड करतात. त्यामुळे जरा जपून काम करायचं, पूर्ण पूर्ण कहाणी पाहायची, पूर्ण त्याचं सत्व पाहायचं, ते फॅक्ट पाहायची, तेव्हा काम करायचं. नाही कोणी फसवणूक होते, ते खूप फसवणूक होते, कोणी फसवणूक करते.
तर नवीन जे तरुण आणि तरुणी मुंबईच्या दिशेने चित्रपटामध्ये काम करण्यासाठी जातात, त्यांनी सर्व गोष्टीची शहानिशा करूनच आपण मुंबईच्या दिशेने जावं असा सल्ला यांनी दिलेला आहे. आपण आमच्याशी बातचीत केली त्याबद्दल मनापासून आभार, धन्यवाद.
नमस्कार.
तर हे होते DARWHA शहरातील डॉक्टर बाबूसिंग चव्हाण आणि ग्रामीण भागातून निघून आलेले हे कलाकार यांनी हिंदी तसेच मराठी चित्रपटामध्ये सुद्धा काम केलेलं आहे आणि काही निवडक मालिकांमध्ये सुद्धा यांनी काम केलेलं आहे. तर असा हा त्यांचा चित्रपटसृष्टीतील प्रवास आपण त्यांच्याकडून जाणून घेतला. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.